नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. पिंपळगाव बसवंतला भीषण आगीचा थरार. पिंपळगाव बसवंत येथे बाबा मंगल कार्यालयासमोर असलेल्या भंगार दुकाने तसेच गोडाऊनला आज सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात भंगार जळाले असून भंगार दुकानाच्या लाईनला असलेले जवळपास पंधरा ते वीस दुकाने जळून खाक झाल्याची बातमी समोर येत आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमक दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. यावेळी परिसरात सर्वत्र धुराचे लोट दिसून येत आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पिंपळगाव बसवंत, निफाड आणि ओझर, दिंडोरी येथील अग्निशमक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. यावेळी एका दुकानातील गॅस सिलेंडर फुटल्यामुळे आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले. सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे जवळच असलेल्या कांदा शेडला देखील मोठ्या प्रमाणात आग लागली. या आगीत अंदाजे एक कोटी रुपयाच्या आसपास नुकसान झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या भीषण आगीत आपले दुकाने जळताना बघून घटनास्थळी महिलेसह चिमुरड्यांनीही टाहो फोडला. या संपूर्ण घटनेचा थरार बघूयात व्हिडिओमधून.
आपल्या पिंपळगावमध्ये आग लागलेली आहे. तर बॅलेट, ते लाकडाचे बॅलेट असत्या आणि पोस्ट्यावाले इथं राहायचे पाठीमागं या बाजूला, तर त्यांच्या दोन तीन घरं पण आहे या बाजूला. तर आपल्या गोडाऊन शेजारी त्यांचे वाली पोस्ट्याची होती. पहिल्यांदा वायर होती वरती, त्या वायरीची स्पार्किंग झाली का काय, आणि खाली ते बॅलेट लाकडाचे बॅलेट होते सगळे. त्या लाकडाच्या बॅलेटमुळं आग पेटली आणि शेजारचे जे आजूबाजूचे जे दुकानवाले, पत्र्याचे दुकानवाले, ते पत्र्याच्या दुकानामध्ये जाऊन त्यांनी एकदम आगीने एकदम पेट घेतला आणि डायरेक्ट होत्याचं नव्हतं झालं. त्यांचे घरात जळालेच, तुम्ही पाहू शकता. आता इकडे दिंडोरी नगरपंचायत, दिंडोरी काही ओझर बिझर निफाड हे सगळ्या गाड्या आलेल्या आहे आणि त्यांचे आता विझवायचे प्रयत्न चालू आहे. तेव्हा पाहून घ्या, पण भरपूर जळालेलं आहे, म्हणजे काही होत्याचं नव्हतंच राहिलेलं आहे असं झालं.
आज पिंपळगाव येथे अ, तीन एक तासापूर्वी बांबू, पुठ्ठा, अ, रद्दी असं साहित्य असलेल्या गोडाऊनला आग लागली आणि आगीने पाहता पाहता खूप रौद्र स्वरूप अ, धारण केल्यामुळे जवळजवळ अडीच तासापासून अ, आग विझवण्याचे प्रयत्न अ, सुरू आहेत. ही घटना मला समजताच मी अ, कलेक्टर साहेब आहे, तहसीलदार साहेब आहेत, यांना फोन करून या आगीवरती कसं नियंत्रण मिळून अ, जे संबंधित व्यापारी आहेत त्यांचं नुकसान अ, कमी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. आज संसदेचं अधिवेशन चालू असताना ही घटना समजली. मी ताबडतोब बाहेर येऊन संबंधित यंत्रणेला आदेश करून अ, कशी आग अ, नियंत्रणात आणता येईल या दृष्टीने प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या.